हाय नमस्कार सगळ्यांना. चला डोकं वगैरे अजून विंचरायचं राहिलं या. शुभ्रा गेली आजीकडं ना भाऊकडं. इथली बेडशीट ही सगळं धुवून वाळाय घातलं ना. आता घड्याळात बघा दीड वाजले ते, तर दीड वाजच तर मला काम केलं. सकाळी सहा वाजता उठली होती. नंतर न आई ना आप्पा तर वरकुट्याला गेले, तुम्हाला माहिती आहे. काल गेले ते, आज आली तर येतील, नाहीतर मग उद्या येतील. सकाळनं फोन केलता आवरले का सगळं म्हणून. उठली, शेण झालवट केली, सगळं चकाचक गोटा झाडून घेतला. नंतर ना गोळी ठेवली त्यांना, शर्ट बाहेर काढली, त्यांच्या सगळ्या लेंड्या झाडून भरून टाकल्या. परत त्यांना जाऊन शिवरी आणली खायला. ह्यांना एकदा मका टाकली, एकदा ती कुटी टाकली, परत एकदा शेण काढून झाडून काढलं, चपात्या केल्या, पसारा आवरला, कपडे धुतली, झाडून काढलं, भांडी घासली, शुभ्राला आंघोळ घातली, ही बेडशीट सगळी ह्याच्यावरली धुवून टाकली. आणि आता अशी दीड वाजल्या मला एवढं सगळं काम आवरायला. सहा वाजल्यापासून, सहा ते सात, सात ते आठ, आठ ते नऊ, नऊ ते दहा, दहा ते अकरा आणि अकरा ते बारा, पाच तास गेलं. म्हणजे चार तास कामावर आवराय गेलं. थोडा वेळ मोबाईल बघत, थोडा वेळ आवरत आवरत. आणि गुरांना पूर्ण पाणी प्या दावलं. गुरं पाणी ह्या दिवसात खूप पितात. दोन तीन तीन बादल्या एका एका गाईला लागतात. जवळजवळ चार गाई आहेत आणि एक बारकं वासरू या. चार दोन्ही आठ आणि ह्याला दोन, म्हणजे दहा बारा बादल्या पाणी व्हावं लागतं. ते सगळं पाणी व्हायलं, प्यायचं पाणी दोन हंडा आणून ठेवलं. आज लई काम झालं आणि सगळं आवरून घेतलं. अश्विन ताईन ते आलत्या रात्री, आ आलतं भाऊ, त्यांना घेऊन गेले रात्री. मस्त अशी बटाट्याची भाजी भाकरी केलत्या. तोच बटाटा सकाळनं राहिला होता थोडासा. मग ती गेलं कामावरती सकाळनं धारा काढून. म्हणलं आता आपल्या एकटीला काय करायचं म्हणून बटाटा होता. चपात्या पाच सहा चपात्या केल्या, त्यातल्या दोन चपात्या खाल्ल्या शुभ्राने मी. शुभ्राला थोडी चारले, मी थोडी खाल्ली. आणि शुभ्रा आता गेली. मला शिवरी आणायला जायचं होतं म्हणून मग आजीला म्हणलं तिला घेऊन जावा, कारण की अडचणीत तिकडं जाऊन शिवरी आणावं लागते शरडांना म्हणून. तर ह्या तिथं बांधल्यात कोंबड्या सोडल्या, दिसतात का शरडा? तो तिथं बांधल्या शरडा आणि कोंबड्या सोडल्या. कोंबड्या सोडल्या तर डोक्याला तापच झाला. कोंबड्या गेल्या घरामागं, सगळ्या हाणून हाणून आणल्या. आणि नंतर न बाराच कोंबड्या भरल्या. आमच्याकडे तेरा कोंबड्या, तर एक कोंबडी भरणाच म्हणलं आता धरली कोणीतरी उदानी खाल्ली. लय टेन्शन आलं. मग सगळीकडं हुडकून हुडकून परत तिकडं घरामागं गेली. त्यात पांढरी कोंबडी बसली होती, म्हणजे लालच आहे पण जरा जरा पांढरी होती. मग तिला हाणून आणलं आणि डालली. मग म्हणलं नाही बाबा खाल्लं. मग परत डालल्या त्या सगळ्या कोंबड्या. आणि मग नंतर न कामाला लागली. नंतर स्वयंपाक करून जेवली. लय भूक लागली होती. आताच केलाय स्वयंपाक अकरा वाजता. स्वयंपाक केला, जेवली. आणि आता एकदा चहा करून प्यावा असं वाटतंय, जांभळ्या येतात सारखं. तर खरंच मला सारखं सारखं जांभळ्या येतात का म्हणून का तुम्ही कमेंट करून नक्की सांगा की झोप पूर्ण न झाल्यामुळं. झोप तर मी भरपूर झोपते संध्याकाळी. आता नऊ वाजता रात्री झोपलो तर सकाळ सहा वाजता उठलो. माणसाच्या शरीराला सहा तास झोप पुरेशी असते. चांगलं सात आठ तास झालं.
पण असं बोलायचं म्हणलं की जांभळ्या येते, मग लय कमेंट येते, ताई तू लय जांभळ्या देते व्हिडिओ काढता काढताना. पण आता व्हिडिओ काढायला अशा नाहीत येत बसलं की जांभळ्या, पण व्हिडिओ काढायचा म्हणलं की लगेच जांभळ्या सुरू होत्यात. जे आपल्याला करायचं नसतं तीच होतं, असं काम आहे. तर येईल तुम्हाला काल आल्यापासून, परवा दिवशी आल्यापासून चकली केली, काल करंजा केल्या आणि आता काम आहे मला कपड्या साबण, निरमा, भांड्या साबण, जी काय आपला बाजार असतो ना ती सगळा संपलाय, ती सगळा लिहायचा. आणि हॉटेलवरती पण जायचं आहे, नवीन हॉटेल टाकलंय, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की कुठे ती द्वारकादास श्यामकुमार इथं दुकान आहे सिटी चौकात, त्याच्यावरती द्वारकादास श्यामकुमारचं खाली कपड्याचं दुकान आहे, त्याच्यावरती चौथ्या फ्लोअरवर आता खरंच ते हॉटेल ह्यांनी सुरू केले आहे. हिकडलं होतं ती बंद केलं आणि तिकडलं सुरू केले आहे, ती हायफाय आहे जरा तिथं केले. तर मी पण जाऊन भेट देते, तुम्ही पण अवश्य भेट द्या. जाऊन बघून येणार आहे कसं आहे काय, छान वाटतं असं व्हिडिओत वगैरे बघितलं. कालच झालंय सुरू, परवा दिवशी ताईन ती आलत्या सगळं आवरायला, हे करायला, सगळं आवरून झाडून पुसून झटकून सगळी भांडी वगैरे लावून घेतली त्यांनी. आणि नंतर ना आम्ही आम्ही इकडं आलतो त्या तिकडे गेलते, त्यांना म्हणलं होतं दोन दिवस चला, पण नाही म्हणल्या वहिनी, आता हॉटेलचं दोन दिवस काम चालू आहे, मग म्हणल्या राहू द्या. आणि परत अश्विन ताई आलत्या, राहिल्या परवा दिवशी आल्या, यायला चार पाच वाजल्या, रातची रात राहिल्या. काल इरबळ होत्या, परत ना संध्याकाळी भाऊ आला आणि संध्याकाळी चल म्हणलं, पाऊस पिऊस पाऊस येत होता तरी चल म्हणलं. मग गेल्या चिऊ अनुष्का, मग सकाळपासून शुभ्रा कुठली राहतीय. मला काम त्यांना म्हणलं होतं राहावं आजच्या दिवस आई ना आप्पा येस तर कसं घरी कोणीतरी असलेलं चांगलं असतं, पण नाही त्या म्हणल्या काम आहे, त्यांचं काम होतं थोडंसं म्हणून मग गेल्या. त्यांच्या पण घरी लक्ष देणं गरजेचं आहे, जी ती आपापल्या घरी बरं असतं, लक्ष द्यायला एक ना एक माणूस घरी लागतं म्हणजे लागतं. संदीप भाऊ कामाला जातात, दोन्ही पुरी शाळेत जातात, आता दोन तीन दिवस शाळेला सुट्टी आहे, पण नंतर न शाळेत जातात, मग घरी एक माणूस लागतं, तसं काम आहे. आणि ते असतात मग घरी. तर चला असू द्या, होईल अजून दोन दिवसात. शुक्रवार गुरुवारी कुरिअर चालू झाले, गुरुवारी नाही शुक्रवारी कुरिअर चालू झाले. शुक्रवार शनिवार दोन दिवसात कुरिअर पॅकिंग करून द्यायला. त्या ताई म्हणल्या की अस्मिता लय लोड आहे, जुना जी लोड होता ती होता, म्हणल्या तू नंतर ना सोमवारी मंगळवारी द्या. तर सोमवारी आज सगळं पॅकिंग करून द्यायचं, तर आज आईच नाही तर आई गेल्या तिकडं भावाची गाडी घ्यायला, त्यांची पण एक पंधरा वीस दिवस झालं त्यांचे, म्हणजे मामी आहेत ना त्यांचे आ- आई एक्सपायर झालत्या, त्याच्यामुळं ती तिकडं गाडी घ्यायला गेल्या त्या इथं. मग नंतर ना तिकडं ती गेल्या आणि मग सगळी दिवाळी वगैरे घेऊन जावं लागते ना त्यांना, करायची नाही ह्या वर्षी म्हणून तर गेल्यात त्या तिकडं.
आणि मग परत आता आज आज येते म्हणल्यात माघारी, पण माहीत नाही मला, कन्फर्म नाही, आज किंवा उद्या दोन दिवसात येईल. सकाळनं काय व्हिडिओ सोडणं झालं नाही. कालचा आजचा सगळा मिळून मस्त असा मोठा व्हिडिओ तुम्हाला आज बघायला येईल. आणि डेली व्लॉग आपले चालू असतील. अस्मिता जाधव सर्च केलं की तुम्हाला छान छान असे सासूनाचे व्हिडिओ बघायला भेटतील मस्त असे. सकाळ दुपार संध्याकाळ. आता डेली व्लॉग तुम्ही म्हणसाल तर आता मग मला ना भरपूर दिवस झाले, जशी शुभ्रा जन्मली आहे ना तशी मला व्हिडिओवर एवढं लक्षच द्यायला येणार नाही. मी शुभ्रा जन्माच्या आधी शुभ्राला आता दोन वर्ष पूर्ण झाले, तर माझ्या लग्नाला पुढच्या महिन्यात चार वर्ष. माझं लग्न झाल्यानंतर ना मी एक चार महिन्याने यूट्यूबचा चॅनल काढला असेल, तेव्हापासनं मला दोन महिने मी खूप, दोन महिने नाही दोन वर्ष मी खूप लक्ष दिलं. तर डेली व्लॉग असायचे दोन मिनटाचे तीन मिनटाचे, तर ती काढायची सकाळ दुपार संध्याकाळ तीन टाईम व्हिडिओ असायची. आणि अश्विन ताईकडून तिकडं गेले ना मग तो चार चार व्हिडिओ असायचा, सकाळी एक, दुपारी एक, संध्याकाळी एक. बापूंचा एक, आत्याचा एक, रेश्माताईचा एक, रवी भाऊचा एक, अश्विन ताईचा एक, संदीप भाऊचा एक, प्रत्येकाचं वेगवेगळं व्हिडिओ असायचं मस्तपैकी दोन दोन चार चार मिनिटाचं. आणि ते सगळं सोडल्या जायचं छान असं. पण आता जशी शुभ्रा जन्मली आहे ना, सगळ्यांना माहीत असेल बाळ आपलं ज्या जन्मतं ना त्यावेळेस त्याला भरपूर लक्ष द्यावं लागतं. काम आणि बाळाकडे लक्ष ही दोन्ही देऊन देऊन भरवणं, चारणं, झोपवणं, आंघोळ घालणं, उठवणं, त्याला नीटनेटकी काळजी घेणं, हॉस्पिटल, दवाखाना तर दोन तीन म्हणजे इकडं गेलं पाणी बदललं की लेकरं आजारी पडतात, तिकडं गेलं पाणी बदललं की आजारी पडतात, तसं काम आहे. तर असू द्या, कशाच तरी मेसेज आलता. बाय बाय सगळ्यांना. कसा वाटला व्हिडिओ नक्की बघा. आणि आजच्या दिवस हा छान असा असा व्हिडिओ येईल. उद्या सकाळ तुम्हाला आईचा, आप्पाचा, शुभ्राचा, आमच्या सगळ्यांचा व्हिडिओ येतील. आणि जरी आई आप्पा नाही आले तर शुभ्राचा आणि माझा छान मस्त असा व्हिडिओ येईल. तुम्हाला मला सांगा कसे व्हिडिओ बघायला आवडतात, असे डेली व्लॉग तुम्हाला मस्तपैकी आमचे बघायला आवडतात, शुभ्रा बघायला आवडती, आई, सगळेजण. आता आई आपण ती ती तिघं तर एवढं व्हिडिओत बोलतच नाही, मला एकटीलाच मग सगळेजण म्हणतात तू एकटीच लय बडबड करते, पण तसं नाही, मलाच बोलावं लागतं. आई अगोदर तरी बोलायच्या एक दोन तीन वर्ष, पण आता आता त्या पण बोलणं कमी झालंय, काय बोलावं त्यांना सुचत नाही. मग मीच आपलं चालू असतं माझं, ही झालं ती झालं, अमकं झालं तमकं झालं. आपले फ्रेंड लोक कसे असतात आपण शेअर करतो तसं मी बोलत असते. काही जण म्हणतात छान आहेत अस्मिता, तू छान बोलते, मस्त बोलते, आम्हाला आवडतात. काही लोक म्हणतात तू एकटीच बडबड करते. आता ज्याची त्याची प्रत्येकाची चॉईस वेगवेगळी आहे, त्याच्यामुळे मला सांगा ज्यांना माझी बडबड आवडते त्यांच्यासाठी माझा व्हिडिओ एक टायमाला येत जाईल, ज्यांना माझी बडबड नाही आवडत त्यांना सेकंड टाईम संध्याकाळी दुसरा व्हिडिओ येत जाईल सगळ्यांचा, आईचा, शुभ्राचा आणि माझा असा. तर तुम्हाला कुठला व्हिडिओ बघायला आवडतील मला कमेंट करून नक्की सांगा. आणि बाय बाय.